नमस्कार, मी मनीषा, मनीषा कुकिंग वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज छान अशी सकाळी दिवसाची सुरुवात केली. म्हटलं बाहेरचं थोडं एन्व्हायरमेंट तुमच्यासोबत शेअर करूया. एकदम अजून पण कडाक्याची थंडी आहे आमच्याकडं. बघू शकता किती छान असं गावाकडच्यासारखं एकदम वातावरण आहे. आणि ह्या सगळा जो भाजीपाला दिसतोय तो आईंनी गावाकडून दिलेला आहे. ह्याच्यात होतं मक्याची कणसं, कोथिंबीर, मेथीची भाजी, वांगी, परत नंतर होते त्याच्यात थोड्याशा हिरव्या मिरच्या, मुळा होता. एवढं सगळं आईंनी गावाकडून दिलेलं होतं. अजून अंडी होती, परत बाळासाठी दूध दिलेलं होतं अजून. तर हा सगळा भाजीपाला मला व्यवस्थित निवडून वगैरे फ्रीजमध्ये भरून ठेवायला लागणार. कमीत कमी एक आठवडा तरी हा भाजीपाला मला पुरतो. मग नंतर मस्त आंघोळ करून देवपूजा वगैरे करून घेतली. छान अशी दिवसाची सुरुवात केली. आणि हा जो आईने दिलेला भाजीपाला होता तो सगळा व्यवस्थित सगळा साफ वगैरे करून व्यवस्थित भाज्या सगळ्या धुवून वगैरे तिथं सुकायला ठेवल्या होत्या मी. नंतर ह्या सगळ्या फ्रीजमध्ये भरून ठेवणार. बघू शकता तुम्ही. दूध गरम करून घेतलं जे बाळासाठी दिलेलं होतं ते. आणि नंतर ज्या हिरव्या मिरच्या वगैरे होत्या, वांगी वगैरे ते सगळे भरून ठेवले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.